हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा विषय स्त्रियांच्या मनातील हळवा कोपरा. एखाद्या नवीन डिझाईनची साडी नेहमी स्त्रियांना आकर्षित करते. हल्ली साड्यांमध्ये रोजच नवनवीन डिझाईन्स आणि फॅन्सी पॅटर्न मार्केटमध्ये न्यू लॉन्च होत आहेत. प्रीमियम फॅब्रिकची, सोबर डिझाईनची, सुंदर लुकची साडी असेल तर अशा साड्या नेहमीच ट्रेंड बनवून जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन आणि लेटेस्ट साडीचा पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटीफुल मस्लिन कॉटन प्रिंटेड जरी कॉटनच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर दोन ते तीन कलर कॉम्बिनेशनमध्ये सोबर प्रिंट वर्क केलेले आहे, त्यामुळे या साड्या खूपच आकर्षक वाटतात. या प्रिंटेड साड्यांना जरी बॉर्डर असल्याने या साडीला रॉयल टच मिळालेला आहे. या साड्या कॉटनच्या असल्या तरी कडक फॅब्रिकमध्ये नाही तर अतिशय सॉफ्ट फॅब्रिकमध्ये आहेत आणि आरामदायी आहेत. कम्फर्टसोबत या साड्या तुम्हाला स्टनिंग आणि रिच लुक देतात. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग आकर्षक प्रिंटवर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ब्युटीफुल प्रिंटेड वर्कची साडी हवी असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार ते अकराशेच्या दरम्यान आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.